बुलढाणा जिल्ह्यात वक्फ बोर्ड कायद्याविरोधात मुस्लिम संघटना आक्रमक झाल्या असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मूक मोर्चा काढण्यात आला. वक्फ कायदा रद्द करण्याची मागणी पुढील शुक्रवारीही आंदोलनाच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. देशभरात वक्फ बोर्ड बचाव अभियान सुरू असतानाच बुलढाणा जिल्ह्यातही मुस्लिम समाजाने आक्रमक भूमिका घेतली आहे. All India Muslim Personal Law बोर्डच्या आदेशानुसार जिल्ह्यातील विविध मुस्लिम संघटनांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो मुस्लिम बांधवही सहभागी झाले होते. शांततेच्या मार्गाने वक्फ कायदा विरोधात निषेध नोंदवत राष्ट्रपतींना संबोधित निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. वक्फ बोर्ड कायदा हा मुस्लिम समाजाच्या मालमत्तांवर अन्याय करणारा असल्याचा आरोप करत हा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व मुफ्ती आसोद्दीन आणि हाफिज मुजाहिद यांनी केले. त्यांनी स्पष्ट केलं की जर सरकारने लक्ष दिलं नाही तर येत्या सात जुलैपर्यंत प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन राबविले जातील. या मूक आंदोलनात कोणताही गोंधळ न करता शांततेत आपली भूमिका मांडणाऱ्या मुस्लिम समाजाने प्रशासनाच्या माध्यमातून आपला संदेश थेट राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवला आहे. दरम्यान प्रशासनानेही निवेदन स्वीकारून सकारात्मक प्रतिसाद दिला असून या विषयाची राज्यभरात चर्चा रंगण्याची शक्यता आहे.
इस कानून का विरोध करते हैं. उसी को लेकर यहाँ कलेक्टर ऑफिस में एक मेमोरेंडम भारत के सदर जमहूरिया को दिया गया है, इस उम्मीद के साथ कि भारत हुकूमत इस पर गौर करेंगी और इस काले कानून को वापस लेगी.